दोन आठ ला स्कोर चालू आहे. मॅट क्रमांक दोन वर सत्त्याण्णव किलो.
सत्त्याण्णव किलो माती सेमीफायनल. राहुल काळे वर्धा लाल पट्टी, दत्तात्रय खोत सांगली निळी पट्टी. माती सत्त्याण्णव किलो माती क्रमांक एक.
शहाऐंशी किलो मॅट क्रमांक एक वरती रिप्याजीच्या कुस्त्या होणार आहेत. पैलवान तयारी लागा. राहुल फुलमाळे लाल कास्टमध्ये या.
दुसरी कुस्ती करण मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम लाल पट्टी, भारत होळकर अहिल्यानगर निळी पट्टी.
श्रीकिशन जाधव लातूर निळ्या कास्टमध्ये या. शहाऐंशी किलो रिप्याजेस राहुल फुलमाळे बीड लाल कास्टोम,
ताबडतोब यायचं. राहुल काळे वर्धा लाल पट्टी, दत्तात्रय खोत सांगली निळी पट्टी.
श्रीकिशन जाधव लातूर निळा कास्टोम. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो रिप्याजेस.
कर
तीन मिनिटाची वेळ संपले. तीन आठ चा स्कोर आहे.
राहुल फुलमाळी बीड लाल कास्टोम पहिला पुकार.
छियासी किलो की ये कुश्ती सेमीफाइनल की छियासी किलो कुश्ती जीरो छह से आगे चलती हुई.
शहाऐंशी किलो रिपेजेस कुस्ती.
लाल जीरो नीला छह.
सत्त्याण्णव किलो वजन गटातली माती आखाडा क्रमांक
राहुल फुलमाळी बीड पहिला पुकार.
राहुल
राहुल फुलमाळी बीड लाल कास्टूम दुसरा पुकार. बीड टीम मॅनेजर कोचेस आपल्या खेळाडूला पाठवा. शहाऐंशी किलो
एक मिनिट.
रिप्याजेची कुस्ती.
माती आखाडा क्रमांक एक वर सत्त्याण्णव किलो वजन गटाची सेमी फायनलची कुस्ती होईल. राहुल काळे वर्धा लालपीत, दत्तात्रय खोत सांगली निळीफीत. चला सेमी फायनलची कुस्ती. Rahul Kale Wardha first call.
Rahul Phulmali Beed तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळं श्री किसन लातूर या पैलवानला पुढे चाल. शहाऐंशी किलो रिप्याजेची कुस्ती. पृथ्वीराज मगर भंडारा लाल कास्टूमध्ये या. शुभम सेटे ठाणे शहर निळ्या कास्टूमध्ये या.
करण सत मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम लालफीत आणि भारत रवींद्र होळकर अहिल्यानगर निळेफीत. ही कुस्ती माती आखाडा क्रमांक एक वर लागेल. सत्त्याण्णव किलो.
शहाऐंशी किलो रिप्याजेस मॅट क्रमांक एक वरती. पृथ्वीराज मगर भंडारा लाल कास्टूम,
डॉक्टर साहेब मॅट क्रमांक दोन कडे यायचं आहे.
और इस समाप्त कुश्ती में
शुभम सेटे ठाणे
डॉक्टर साहेब मॅट
सौरभ काकड़े
शहर न्यू कास्टूम.
क्रमांक दोन कडे या डॉक्टर साहेब.
ये पहलवान विजयी. अब ये फाइनल फाइनल के लड़त में ये पहलवान इनका.
गौड साईड पंच, गौड गौड साईड पंच, टक्के सत्तो साईड पंच कोण आहे इकडे या. साईड पंच, साईड पंच.
करण मिसाळ मुंबई उपनगर पश्चिम लालपेठ आणि भारत होळकर अहिल्यानगर निळेपेठ.
पृथ्वीराज मगर भंडारा लाल कास्टूम पहिला पुकार. शुभम सेटे ठाणे शहर ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार.
जागेवर थांबायचं पैलवान.
करण मिसाळ मुंबई उपनगर
पृथ्वीराज मगर भंडारा दुसरा पुकार.
लालफेत आणि भारत होळकर अहिल्यानगर निळेपेठ. आणि या समयाला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष,
हॅलो,
महाराष्ट्र राज्य बॉडी बिल्डर असोसिएशनचे कार्याध्यक्ष, सांगली जिल्हा तालीम संघाचे संस्थापक अध्यक्ष,
पुढची तुझ्या टाकलेली
शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी,
टाकलेली ॲक्शन
या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक देखणं व्यक्तिमत्व माननीय नामदेवरावजी मोहिते बापूंचं आगमन झालेलं आहे. माननीय नामदेवरावजी मोहिते बापू ना बघितल्यानंतर हिंद केसरी मारुती माने भाऊंची आठवण होते. एक प्रतिमूर्ती म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं नामदेवराव मोहिते बापूंच्याकडे.
घे परत. हा बघ,
असे नामदेवरावजी मोहिते बापूंचं आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पैलवान संपतराव साळुंके Chhatrapati पुरस्कार विजेते,
four point red challenge lost against one.
कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, अध्यक्ष मुंबई उपनगर जिल्हा तालीम संघ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि मॅट क्रमांक दोन वर एक तुफानी कुस्ती. अकरा दहाचा स्कोर आहे. एक मिनिट चाळीस सेकंद बाकी आहेत आणखी.
रुस्तुमे हिंद महाराष्ट्र केसरी अमोल बुचडे सर या समयाला उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हो, दोन एक न कुस्ती चालू आहे. राहुल काळे वर्धा लालपेठ आणि दत्तात्रय खोत सांगली निळेपेठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
आणि वेळ संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रथमेश अवताडे सांगली विजयी.